ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सर्वप्रथम मॅडम रत्ना देवरे तुम्हाला अभिवादन, आणि मॅडम सुचित्रा, मॅडम भद्राप्रिया, स्वप्नील गावकरजी आणि उपस्थित सर्व आपण <clears throat> सर्वांना सप्रेम हरे कृष्णा. सगळ्यांच्या आधी मला सांगायचं की मॅडमनं जे काही घातलं आहे ना ते राधाराणीचा दुपट्टा आहे. राधाराणीला बरसाण्यामध्ये अर्पण करून दिलेला महाप्रसाद आहे. तो प्राप्त होण्याकरता आम्हाला पण खूप भाग्य लागतं आणि आम्हाला मिळालं आहे पूर्वी अनेक वेळा. तर तुमच्या गळ्यात पण मला खूप आनंद झाला. हरे कृष्ण. ती पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे लीना म्हणा सांगत होती की मला सगळं आठवतं. त्या सगळ्यात जमेची गोष्ट एकच आहे की त्याला ते पुन्हा पुन्हा पाहून बोर नाही होत आहे, <laughs> आनंद होतो आहे खूप प्रत्येक वेळी. ही चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यांच्या दरवर्षी मी असतो इथे आणि सर्वांच्या मुलांच्या ज्या अनुभवाच्या गोष्टी असतात, त्यांच्या भाषण असतं, त्यामध्ये बरसाना आणि पंढरपूर हे विशेष प्रधान पद्धतीने प्रकट होत असतं. कारण बरसानामध्ये निस्पृह निरपेक्ष अशी सेवा केली जाते आणि आपण त्याकरता खूप गोष्टी करतो की सेवा अशी असली पाहिजे, सेवा तशी असली पाहिजे. परंतु बरसाण्याला राधाराणीच्या गावी गेल्यानंतर हे प्रत्यक्षात अनुभवाला येतं की सेवा ही कशी आपण बोलतो तशी कशी करू शकतो प्रत्यक्षामध्ये. याचा जो अनुभव आहे तो संपूर्ण आध्यात्मिकतेच्या पायामध्ये प्रत्यक्षामध्ये सर्वांना तो अनुभवायला मिळतो. ते पण राधाराणीच्या पवित्र गावी, तीर्थक्षेत्री धाम, राधाराणीचं धाम जे आहे बरसाना, तिकडे जाऊन मिळतो. त्यामुळेच ते सगळ्यांच्या मनामध्ये असं कोरलं जातं आयुष्यभराकरता. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही अतिशय युक्तिशीरपणे त्यांची कम्युनिटी पोस्टिंग तिकडे ॲडजस्ट केलेली आहे. म्हणजे त्यांना धार्मिक आणि आध्यात्मिक स्थान पण पाहायला मिळावं, तिकडच्या भक्त लोकांना, वैष्णवांना सेवा करायची संधी मिळावी आणि दर्शनं पण व्हावीत, कथा ऐकायला मिळावी, असा एक सर्वांगीण उद्देश आहे त्यामध्ये. म्हणून आम्ही प्रयत्नपूर्वक 2005 सालीच हा जो कार्यक्रम आहे कम्युनिटी पोस्टिंग, तो तिथे बरोबर ॲडजस्ट केला आणि गव्हर्नमेंट अप्रूव्ड, म्हणजे आमच्या कॉलेज जे आहे तुमचं युनिव्हर्सिटी, त्यांच्याकडून ते अप्रूव्ह केलं. त्यामुळे हा दिव्य अनुभव प्रत्येक वर्षी आमच्या विद्यार्थ्यांना प्राप्त होतो. आणि तो मला असं वाटतं की विद्यार्थी दशेमध्ये हा असा अनुभव प्राप्त होणं हे खूप खूप बहुमूल्य आणि खूप महत्त्वाचं आहे. कारण शेवटी परिचर्या, परिचारिका हा जो व्यवसाय म्हणा किंवा हा जो अभ्यासक्रम आहे, ही जी वाट आहे जीवनातली, ती सेवेमध्ये आधारित आहे. परिचर्या म्हणजे सेवा, परिचर्या म्हणजे मातृत्व. 7 प्रकारच्या मातामधले एक माता परिचारिका असते. आणि माता म्हणजे केवळ सेवा, माता म्हणजे केवळ निरपेक्ष सेवा. मातेला कधीही CL, PL, EL नसते, 8 तास ड्युटी नसते. 24/7, 7 days a week, 30 days a month, 365 days a year, and whatever number of years the life is. जरी आई जर 90 वर्षाची असेल आणि तिचा मुलगा जर 65 वर्षाचा असेल तरी पण ती आई निस्पृह सेवाच करत असते. हे मी माझ्या वडिलांना आणि आजीला पाहिलेलं आहे त्या वयामध्ये. तर त्याकरता हे समजणं आवश्यक आहे की Nursing, मला सगळ्यांना एक हात जोडून विनंती प्रत्येक वेळी करतो, आताही करत आहे, की तुमच्या नर्सिंगच्या व्यवसायाकडे धंदा म्हणून पाहू नका, धन कमावण्याचं साधन म्हणून बघू नका. तुम्ही खूप आता वयस्क पण नर्सेस इथे आहात आणि खूप विद्यार्थी पण पहिल्या वर्षातले आहात. सगळ्यांना सांगायचा मला हाच उद्देश आहे की जी व्यक्ती निरपेक्षपणे भगवंताच्या अधिष्ठानामध्ये रुग्णांची सेवा करते त्यांना कधीही आपली रोटी आणि भाजीची चिंता करायची गरज लागणार नाही. कारण जी निरपेक्ष सेवा आपण करतो दुःखी आणि दर्दी लोकांची, हे जे मिशन आहे ते देवाचं मिशन आहे, देवाचं कार्य आहे, देव करतात हे कार्य, भगवंत करतात. आणि त्यांच्या मिशनमध्ये जो संलग्न होतो किंवा होते मनपूर्वक निरपेक्ष भावनेने, त्यांचं जे क्षेम कुशल आहे ते भगवंत बघतात. योगक्षेमम वहाम्यहम, त्यांना स्वतःच्या आयुष्याची काळजी करायची गरज नाही. हा माझा स्वतःचा आयुष्याचा अनुभव आहे. जितक्या प्रमाणामध्ये आपण सेवेमध्ये निस्पृह होऊन स्वतःला झोकून देतो तितक्या प्रमाणात देव आपली काळजी घेतो आणि आपल्याला काय हवं काय नको, आपल्याला काय गरज आहे त्याची सर्व काळजी देव वाहतो. आणि हा जो अनुभव आहे की माझी काळजी देव वाहत आहे, हा अतिशय दिव्य आणि विलक्षण अनुभव आहे आणि तो तुम्हा सर्वांना मिळावा म्हणून हे सर्व कार्यक्रम बरसाना I camp Pandharpur आम्ही का करतो प्रत्येक वर्षी, की सर्वांना तो जो ठेवा आहे तो मिळावा, ते ब्रीद मिळावं, तो वारसा मिळावा. आणि तो फक्त भक्तिवेदांतामध्ये विद्यार्थी असताना किंवा जॉब करतेपर्यंत लिमिटेड मर्यादित राहू नये, तो आयुष्यभराकरता तुम्हाला पुरावा, अशी आमची भगवंताकडे प्रार्थना आहे, गुरुजनांकडे प्रार्थना आहे.
म्हणून कधीही काळजी करू नका, कसं होईल कसं होईल. आपल्या कर्माच्या अधिक आपल्याला कधीच मिळत नाही आणि वेळेच्या आधी कधी मिळत नाही. तुम्ही काही करा, कितीही कष्ट करा आणि कितीही प्रार्थना करा, समय से पहले और भाग्य से ज़्यादा कभी किसी को मिलता नहीं. इसलिए उसके बारे में चिंता करने की भी ज़रूरत नहीं. आपलं कर्तव्य आहे, आपल्या हातामध्ये, आपल्याकडे ऊर्जा आहे, आपल्याकडे उत्साह आहे, आपल्याकडे ज्ञान आहे, अनुभव आहे आणि भगवंताचा संबंध पण, दिव्यत्व पण आहे. या सर्वांच्या आधाराने आपण केवळ सेवा करायची. आणि तुम्ही बघाल, तुम्ही जसं कराल ना, तुमचं आयुष्य कसं भगवंताच्या कुशीमध्ये प्रवास करेल हे तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि हाच जो अनुभव आहे हा मनुष्य जीवनाचा सर्वात महत्त्वाचा आणि दिव्य अनुभव आहे. म्हणून नवीन विद्यार्थ्यांना आणि डिप्लोमॅट्स, तुमचे बाहेर आता म्हणजे ग्रॅज्युएट होणारे विद्यार्थी आणि परत आमच्याकडे येऊन सेवा देणारे नर्सेस, या सर्वांना एकच विनंती आहे की या सर्व कामामध्ये कुठेही कधीही भगवंताचा संबंध जो आहे तो कधी तुटता कामा नये. किती वय झालं, किती जरी पोस्ट झाली, किती इन्क्रिमेंट, किती प्रमोशन झाल्या, किती मोठ्या हुद्दा अधिकार प्राप्त झाला, तरीसुद्धा भगवंताच्या अधिष्ठानावरती आपलं जेव्हा कार्य असतं तेव्हाच ते यशस्वी होतं. आणि शेवटी ते तिकडे नोंद होती त्याची. इथे नोंद होऊन काय फायदा? इथे जी काय नोंद होते ती कालांतराने पुसली जाते आणि संपते. ती नोंद शाश्वत नोंद आहे, चिरंतन नोंद आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, पुन्हा पुन्हा ह्या भक्तिवेदांत हॉस्पिटलमध्ये तुम्ही जेव्हा संलग्न आहात तेव्हा तुम्हाला प्रकर्षाने एक जाणवेल गोष्ट म्हणजे भगवंताचा संबंध, भगवंताचं अधिष्ठान, भगवंताचं सर्वव्यापक वातावरण जे आहे ते तुम्हाला इकडे सापडणार, इथे मिळणार. आणि कुठची व्यक्ती इथे प्रवेश केल्यानंतर त्या स्पर्शाला चुकत नाही. You cannot miss that effect of the atmosphere. तर तुम्ही कधी कधी कसं असतं, आपण देवळात जातो रोज आणि सुगंधच अगरबत्ती घेत असतो. सो आपल्याला त्या अगरबत्तीच्या सुगंधाचं महत्त्व कमी कमी वाटतं हळूहळू. रोज घेतो, रोज घेतो. पण जेव्हा आपण बाहेर जातो गटारापाशी तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याकडे किती छान सुगंध आहे. तशाच प्रकारे आपण जर नित्य आध्यात्मिक वातावरण राहिलं तर कधी कधी आपल्याला वाटत झालं, अरे ठीक आहे, एवढं काय रोज रोज काय हरे कृष्ण करायचं. तसं तुम्ही म्हणालात ना, अशा तुमच्यासारखे किती विद्यार्थी मला भेटतात की आम्हाला नंतर कळलं बाहेर गेल्यानंतर काय बाहेर वातावरण आहे, ते काय करतात मुलं आणि मुली, नर्सिंग विद्यार्थी शिकताना आणि मध्ये आणि नंतर, हे तर सांगू पण शकत नाही अशा गोष्टी करतात. त्यामुळे पावित्र्याचं वातावरण, सुरक्षित वातावरण, आध्यात्मिक भगवंताशी संलग्न वातावरण हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपण कसं घडतो आतून हे आपल्याला पण कळत नाही अशा वातावरणामध्ये.
तर हे आपलं परमभाग्य आहे. आपले परमगुरुदेव प्रभुपादजी महाराज, आमचे गुरुदेव परमपूज्य राधानाथ महाराज यांच्या कृपेमुळे हे सगळं साकार होत आहे आणि आम्हाला दिसतंय आमच्या डोळ्यासमोर. ही खूप अभिमानाची आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्ही हा वारसा टिकून ठेवा. आता at the time of graduation पर्यंत ठेवून नंतर विसरून नका जाऊ. देशी परदेशी जा, सगळ्यांच्याकडे सेवा द्या. आणि भक्तिवेदांत हा जो बगीचा आहे, उपवन जे आहे, याचा सुगंध जो आहे तो तुम्ही जगभर पसरवा. शक्य असल्यास जगभर पसरवा, नाही तर इथेच या आणि इथला सुगंध वाढवा. <laughs> हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा. Thank you very much.